मॅट ठेवले ना, तिथपर्यंत हा रस्ता आहे. काय मला कळत नाही, भगतवाडी जायला एवढा मोठा
मला कळत नाही कुठलं इंजिनियर की ग्राउंड मधनं रस्ता काढतात. मुलं खेळणार इकडे, उद्या समजा धावता धावता एखाद्या गाडीने उडवलं एखाद्या माणसाला, कितीवर जाईल ते?
हा ग्राउंड का हा ग्राउंड जनतेला
मग तुम्हाला रस्ता काढता या ग्राउंड मधनं काढून दाखवा ना.
हा सर्वसामान्यांसाठी नाहीये.
सर, मेंबरशिप याची चार लाख रुपये मेंबरशिप आहे वर्षाची.
दोन रस्ते आहेत ना भगतवाडीला जायला, मग तिसरा कशासाठी काढलाय?
याची मेंबरशिप चार लाख रुपये डिक्लेअर केली आहे वर्षाची.
आणि मेन
चार लाख कोणाची ऐपत आहे देण्याची?
मराठी अभिजात भाषेचे यांचे क्रांतिकारी संघटनेवाले हे अध्यक्ष आहेत. हे रवी नायर हे स्पोर्ट्स पर्सन आमचे forty two kilometre marathon runner आहेत. संतोष सर कुठे आपले? फुटबॉल साहेब आहे हे फुटबॉलचे संतोष सर, हे फुटबॉलचे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला जातात, फुटबॉलचे आपले इंडिया रिप्रेझेंटेटिव्ह. हे लोक सगळे सोलोज असतात. आज हे पण तळमळतात, बोलतात अरे राजू दादा काय चाललंय, काय होत नाही, काय नाही. म्हणजे करायचा आवाज उठवायचा कोण?
एरिया किती आहे?
हा एरिया आता मोजला नाही आपण, पण कमीत कमी पाच सहा एकरचा होईल. हा सगळा आदेचा तळा आहे ना साहेब, जो आपला आदेचा ब्रिज आहे तिथपर्यंत हा रिझोर आहे. इथून स्टार्ट झाला सर्कल पासून तो तिथपर्यंत हा रिझोर आहे, ओनली फॉर स्पोर्ट्स.
आणि साहेब, हे सगळं म्हणजे जो साफसफाई आहे ना, सगळं आम्ही स्वतः
हा, आम्ही सगळी करतो.
सगळं आम्ही करतो.
कॉन्ट्रीब्युट करून करतोय.
पाहिजे, यांनी स्वतः ते खड्डे भरलेत.
जे कामोठा वाल्यांनी केलाय, पस्तीस एक लाख रुपये खर्च केले त्यांनी. कामोठ्याचा ग्राउंड जो बनवलाय ना, आता तो विषय काढला कोणीतरी,
सरकार ग्राउंड जे आहे ना,
पस्तीस लाख रुपये त्यांनी संपवले.
रोडचं आता काम
स्वतः पैसे टाकले.
आम्ही पण इयरली जवळजवळ दोन दोन लाख इथे कॉन्ट्रीब्युट करून स्पेंड करतो. लेवलिंग, कचरा काढणे, डेजर लावणे. हा
आणि काही पोरं तर असे आहेत का त्यांच्या नोकऱ्या पण पाच दहा हजारचे पगार आहेत, त्यांना कुठून देणार? शेवटी आम्ही आमच्या खिशातले दोन पाचशे एक्स्ट्रा देतो आणि हे करतो आम्ही. आणि आज परिस्थिती आली.
आणि महापालिकेने इथे सार्वजनिक
नाम मात्र बाजूला कंपाऊंड आहे, फक्त गेट आणून लावलाय.
आवाज येतोय.
आणि इथे महापालिकेने सार्वजनिक मैदान म्हणून पोस्टर लावलंय, त्याचं मेंटेन तर काय करत नाही आणि हे रोडच्या मधूनच कुठून येते काय कळत नाही. म्हणजे प्लॅनिंगचं काय आहे यांचं तेच समजत नाही.
आणि काय उत्तरच कुठून काय मिळत नाही. पत्रव्यवहार पत्रव्यवहार कॉलेजची टेपली दा- टोपली दाखवतात, पत्रव्यवहाराला काहीच मिनिंग राहिलेलं नाही.
सध्या तिथे दोन रस्ते जर असते तिथे आहेत भगतवाडी जायला, तर तिसऱ्या रस्त्याची आवश्यकताच नाही ना तिथे.
तर आता तुमच्या माध्यमातून काय आमच्यासाठी करू शकाल जरा फक्त ते सांगा.
भवितव्यासाठी असं बॅक गेट आहे, त्यानंतर इथे स्टॉल्स असतील तुम्ही म्हटल्याप्रमाणे पार्किंग येईल नंतर भवितव्यामध्ये जे खेळायला, येस, तेच होणार आहे, त्यांचा तोच प्लॅन आहे.
यायला जी परिस्थिती
पाच ते सहा हजार पोरं खेळायचे. रिझन होतं की ब्रॉड ग्राउंड होतं. आता असं झालेलं आहे ना की ग्राउंड एवढा छोटा छोटा होत चाललाय ना की राहणारे म्हणजे आमच्यासारखे जे आता आहेत, आम्ही पण दादा विचार करतो की ग्राउंडमध्ये यायचं की नाही. आज माझं फॉर्टी नाईन एज आहे, मी फिट आहे. आज मी माझा हे प्रयत्न करतो की मी जे मुंबईवरून शिकून आले ते फिटनेस इथे शेअर करावा, ॲटलिस्ट जी पोरं आहेत त्यांना तरी स्कोप भेटावं की फिटनेसचं महत्त्व काय आहे करून. राजू दादासारखे रा- रवी सर, आम्ही सर्व रोज येऊन मॉर्निंगमध्ये प्रॅक्टिस करून लोकांमध्ये एक मेसेज जातं की फिटनेस किती इम्पॉर्टंट आहे. तेच स्लोली स्लोली ना एकदम पॅक होत चाललं, म्हणजे हे चान्सेस नाही भेटत चालले. मुलं आजकाल जे मोबाईलमधनं ते बाहेर ॲटलिस्ट सकाळी संध्याकाळी दोन टाईम ग्राउंडमध्ये येऊन प्रॅक्टिस तरी करतायत, पण ते पण नाही, सर्व म्हणजे एकदम दुर्लभ होत चाललं.
लेडीज तर येऊ शकत नाही.
लेडीज तर येतच नाही सर, कारण की आता एवढं असं झालेलं आहे की chances आणि बाहेर रोडवरती गेलं तर रोडवरती ॲक्सिडेंट काही व्हायचे चान्सेस आहेत सर.
कारण का इथे संपूर्ण आता असले पोरं खेळतात, त्यामुळे लेडीज पण सिनियर
पार्किंगच आहे रोडवर.
पूर्ण काही चान्सेस नाही.
रात्रभर.
आणि आम्ही पंधरा ते वीस आम्ही इथे झाडं पण लावलेली आहेत, ती पूर्ण
काहीतरी करा सर, या ग्राउंडसाठी तुम्ही काहीतरी करा.
हा, हे बघा.
आम्ही वर्षभर आम्ही स्वतःहून आम्ही जगवतो त्यांना रोज पाणी आणून.
ही झाडं पण यांच्या स्वतःच्या खर्चानं?
या ग्राउंडमुळे साहेब म्हणजे आ- आमच्या लोकांचं पण हे झालेले आहेत आणि पन्नास लोकांचे रोजगार पण गेलेत ह्या ग्राउंड.
झाडं कोणी लावली? ती आपल्या रोज पाणी घालतो.
रोज पाणी आणून त्याला वाढवलं लागले, मुलाप्रमाणे वाढवलं त्याला आणि ही झाडं पण जाणार आता.
ही बॉर्डर आणि ती बॉर्डर, हा रोड आहे. नाही, म्हणजे आम्हाला याच्या रोडची गरज आहे तर
स्पेशली बघितलं तर पार्किंग आणि रोड असं दाखवलं. त्यांचा स्पेशल तोच आहे विषय. स्पेशल त्यांच्या त्यांच्यासाठी पण नाही इकडे.
त्याच्यामुळं पी एम
हे पालिकेने सर्व करायला पाहिजे.
बरोबर आहे. हवा नाही, सुखापुरुषांनी
तुम्ही बघितले पाहिजे.
सगळ्या मोठमोठ्या आश्वासन सगळे हे करू ते करू, नंतर लक्षच नाही
ती बोलतो आमची गरज नाही, आम्ही सांगितलंच नाही कोणी.
अधिवेशनला.
पण हे चाललंय कोणाचं पण काय समजत नाही आता. इंटरनल काय ते पेपरवर आम्हाला
नाव सांगून भलताच खेळ चाललाय असा विषय आहे.
हा त्या बोगद्याला मिळणार
आता ह्यो सरळ यांचं पूर्ण गोल होत नाहीये, तर यांचं मग इकडे भगतवाडीला रस्ता द्यायचं, मग भगतवाडीला.
धायगुडे साहेब नमस्कार. नवीन पनवेल ते राजीव गांधी मैदानापासून
एखाद्या मुलांनी बॉल जर सिक्सर मारला तर कॅच मारला तो
वाडीसाठी खड्डा खोदाई चालू आहे प- दहा बारा फूट. आता हा आरक्षण आहे मैदानाचं. आपलं वांग वेंगसरकर मैदान तयार झालं आहे. आता ते काही सर्वसामान्य जनतेचा विषय नाही, मेंबरशिप
नाही, इथे परत एकदा बघू ना जाऊन.
आणि इकडं अननेसेसरी इतका मोठा रस्ता पंचेचाळीस फुटाचा काढला आहे. काही लॉजिक कळलं नाही जरा एक बैठक आयुक्तांशी बोलतो, पण थोड्या डिटेल घ्या. मी गणेशतानी देवाला पाठवतो जरा द्या.
दुपारी पण असतात.
अरे जागा पण नाही.
सगळे आहेत.
लोक एकत्र येतील असं ग्राउंड शहराला प्रत्येक नोडला एक एक पाहिजे ना.
झालाच पाहिजे.
एक खारघरलाच ती सुविधा आहे, दुसऱ्या कुठंच नाही आहे.
एक तरी ग्राउंड राहायला पाहिजे
नाही साहेब, खूप मनापासून विनंती आहे.
कळंबोलीला एक थोडासा तो आपण मांडलो, म्हणजे प्रमोद हिंदुरावचा आभारच मानायला पाहिजे. चेअरमन होता सिडकोचा, त्यांनी तो मैदान केएलईच्या बाजूचा लगोलग मी त्याला फिरवला वगैरे, तर डेव्हलप करून दिला तिथे. म्हणजे काय साला नाटकच आहे.
सेक्टर सोळा नवीन पनवेलचं पिल्लेवाले घेतले.
हो, त्यावेळेस आपण विवेक पाटील साहेब मी आम्ही केला, तोही राहिला नसता.
तो पण झाला नसता, राहिला नसता. झालाच नसता.
आता आमची विनंती एवढे काही करून हा ग्राउंड सर्वाय
आपण एक दोन दिवसात आयुक्तांसोबत याची बैठक लावू. सिडकोचा विषय असेल तर सिडकोच्या जॉईंट एम डी एम डी सोबत लावू. मीन वाईल प्रभाकर शेळकेला सांगितलं बाबा सध्या काही करू नको, पण हा आपल्याला थोडासा प्रायोरिटीवर घ्यायला लागेल.
नाही साहेब, तुम्ही लिडरशिप घ्या, आम्ही तुमच्या मागे आहोत, हे मात्र नक्की.
लिडरशिपचा विषय नाही.
नाही, नाही, सांगितलं, कोणीतरी किती आले किती गेले.
गरजेचं आहे लोकांची गरजेचं
पॉप्युलेशन वाढतच चाललं, ते काही थांबत नाही.
सगळं बंगले प्लॉट होते, त्याच्यात रस्ते नऊ मीटरचे आणि बारा मीटरचे रस्ते, दुनियाभरच्या मोठे टॉवर्स झाले. ठीक आहे, तो समजा लोकांच्या मागणीनुसार दिल्या, परवानग्या गेल्या. आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावावर एवढा शिल्लक आहे, तेवढा तर मागणी लावू.
थोडं ते सोडा.
एवढाच आहे की सगळ्यांचं म्हणणं आहे की ग्राउंड टिकलं पाहिजे.
तुम्हाला बाबा तो सर्व्हिस रोड पाहिजेच असेल, तुमच्या स्टेडियमचा काय नाटक असेल, काय हरकत नाही. त्याच्या डबल जागा इकडं आम्हाला डेव्हलप करून द्या. म्हणजे हे डोंगर आहेत ते टाकून तात्पुरती केली आणि रेग्युलर आरक्षणात हा ग्राउंड कंपाऊंड सहित पूर्ण केला तर आमची काय हरकत नाही.
कंपाऊंड
सांगू आपलं काय त्या पंचेचाळीस फुटाला चेका असायचं कारण नाही. इकडे नव्वद फूट जागा वाढली तर
बस, चालेल ना, काही इश्यू नाही. आणि साहेब
पॉझिटिव्ह याच्यानी जावा अप्रोचनी, म्हणजे उगाच
दोन्ही काम होतील.
हा, बरोबर.
सर पहिलं तिकडे आश्वासन दिलं की तुम्हाला इकडे वाढून देतो, ते आम्हाला स्वतःला
आम्हाला- बघा, आम्हाला-
हळूहळू पुढे सरकवत जाणार.
वाढून तर काय
नंतर पुढे असंच करणार.
आश्वासन ते आश्वासन आश्वासन राहतात असं आहे.
आणि सगळीकडे फसवणूक साहेब, दोन दिवसापूर्वी सिडको ऑफिसर बरोबर आम्ही बोललो, तर ते काय म्हणतो, जेवढी तुमची रोडची जागा आहे आम्ही इकडे प्लेन करून देऊ, पण नंतर कधी हे चालू करण्याच्या अगोदर काम, पण त्यांनी काम चालू केलं पण इकडे काय प्लेन केलेलं नाही.
त्या आश्वासनाची आठवण करून
त्यांनी कमिटमेंट केलेलं पण तसं काय करत नाही. हा इश्यू.
आज जरासं मी मुंबईला चाललो आहे, पण आज दुपारी बोलून घेतो आणि उद्या किंवा परवा मीटिंग शेड्यूल करतो.
ओके.
हो साहेब, लागतील ना.
खेळत राहिलं पाहिजे. आता आमची तर वाढली पोट, तुमची तरी.
जय मराठी. आज आपण आहोत पनवेलमधील राजीव गांधी मैदानात. मैदानामधील हे खेळाडू लहान ल- लहान मुलांपासून वयस्करपर्यंत सर्व इथे खेळायला येतात. त्यांचे काही प्रश्न आहेत. ते बाजूला एक अकॅडमी झालेली आहे, त्याच्या बाजूला पालिकेचं हे आरक्षित खेळाचं ग्राउंड असं पालिकेने घोषित केलेलं आहे. पण त्या ग्राउंडमधून त्यांनी आता एक पंचेचाळीस फुटी रस्ता घेतलेला आहे आणि त्या रस्त्याच्या विरोधात इथले जे सर्व खेळाडू आहेत ते एकवटले आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूया.
आम्ही इथं वर्षानुवर्षे खेळतोय. हा संपूर्ण सिडकोने रिझर्व्ह प्लॉट आहे स्पोर्ट्ससाठी. मागच्या दोन वर्षापासून ह्या प्लॉटचे दोन पार्ट केले. एक पार्ट वेंगसरकर अकॅडमी म्हणून दिला महापालिकेने. आम्ही कोणी काय बोलू नाही का बाबा वेंगसरकर अकॅडमी स्पोर्ट्ससाठी येते, राहिलेला पार्ट आम्हाला डेव्हलप करून मिळणार असं मिळणार. परंतु हा पार्टसुद्धा आता संपूर्ण या इथं डम्पिंग ग्राउंड केलेला आहे. इथं संपूर्ण रोज सकाळ संध्याकाळ चायनीजवाले किंवा नारळवाले किंवा भाजीवाले सगळं घाण टाकतात. आणि आता मागच्या आठ दिवसापासून बघितलं तर ह्या ग्राउंडमधून आता एक पंचेचाळीस फुटाचा रोड काढताय. म्हणजे ग्राउंडमधून रोड ही कुठेही परिस्थिती आहे. कुठला मला वाटतं आर्किटेक्ट इंजिनियर का कुठला सिव्हिल इंजिनियर आहे जे रिझर्व्ह ग्राउंडच्या प्लॉटमधून रोड काढलाय. त्यामुळे आम्ही ॲजिटेशन करतोय, आम्ही विरोध करतोय. वारंवार आम्ही राजकीय नेत्यांना सांगतोय, विरोधकांना सांगतोय, विरोधी पक्षाला सांगतोय, पण कोणी इथं तळमळीने लक्ष देत नाही. म्हणून आता आम्ही सगळं केलंय. हे सगळे एक स्पोर्ट्सवाले एकत्र आलो. काल आम्ही एक पोस्ट बनवली, काल पोस्ट करून लोकांना अपील केली आणि त्या अपीलच्या माध्यमातून इथं आज जवळजवळ दीड दोनशे लोक आज सहज इथं उपलब्ध झाले आहेत, वर्किंग डे असून सुद्धा. आणि तुम्ही सुद्धा मराठा एकीकरण समितीचे म्हणजे मराठी भाषेचं संवर्धन करण्याची समिती आहे तुमची, आणि तुम्ही सुद्धा त्याबद्दल आम्ही संपूर्ण जे स्पोर्ट्सवाले आहेत, जे काही इथे सगळे खेळतात यांच्या वतीने तुमचं सुद्धा मनपूर्वक आभारी आहेत, जेणेकरून आम्हाला हे ग्राउंड सर्वाईव्ह होऊ दे. हे आमच्यासाठी नाही, आम्ही तर आता साठीच्या आसपास आलो, परंतु येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा हे ग्राउंड राहायला पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे.
तर खेळाडूंच्या आणि संघटनेच्या माध्यमातून पालिकेला फक्त आपण एकच विनंती करणार आहोत की आता सध्याच्या युगामध्ये आपण बघतो लहान पिढीपासून सर्व स्मार्टफोनमध्ये गुंतलेले असतात, तर इथून वयस्करांपर्यंत इथे खेळून आपली शारीरिक स्वास्थ्य इथं टिकवलं जातं. तर हे एक नवीन पनवेलमध्ये, पूर्ण नवीन पनवेलमध्ये एकच मैदान खेळाचं शिल्लक आहे, त्यामुळे इथे खेळाचं ग्राउंडच शेवटपर्यंत राहावं या संदर्भात आपण पालिकेला मराठी एकीकरण समिती संघटनेच्या माध्यमातून या गुरुवारी निवेदन देऊया. निवेदन देऊन देखील जर पालिकेने ऐकलं नाही, हे खेळाचं ग्राउंड फक्त खेळाचं ग्राउंड म्हणून ठेवलं नाही तर आपण इथे गरज पडल्यास आंदोलन देखील करू, पण हे खेळाचं मैदान आपण खेळाचं मैदान हेच सुरक्षित राहावं यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.